नमस्कार पोरांनो, बस झालं की आता. हं? इलेक्शन झालं, मतदान झालं, निकाल लागला, आता बस झालं ना. तुम्ही म्हणताल काय, मला अजून एक कळालं नाही, ते नेते मंडळीसोबत जे फोटो काढतेत व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाला टाकतेत, ह्यांना साबित काय करायचं असतंय बरं? हं? सांगा तरी, तुम्हाला साबित काय करायचं या? हां, माझ्या कमेंटमध्ये तरी सांगा, तुम्हाला नेमकं साबित काय करायचं या ह्या नेत्यासोबत फोटो काढून? अरे वाघांनो, ते आपले दुश्मन आहे, दुश्मन. दुश्मनासोबत तुम्ही फोटो फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाला एडिट करू करू टाकताव. काय राजे हो, अरे ते दुश्मन आहेत आपले. एवढं दुनियाचं राब राब राबून कष्ट करून माझा शेतकरी, ह्याच्या मालाला कवडी किंमत भाव नाही, फुकट फुकट. आणि तुम्ही भले त्या नेत्याचे एडिट करू करू, एडिट करू करू फोटो कचाकच. बस करा की आता. त्यांनी आपला फोटो ठेवा, आपण त्यांचा नाही. आपल्यामुळं ते आहेत, त्यांच्यामुळं आपण नाही, हे लक्षात ठेवा. दणका लावलाय. बरं, तुम्हाला त्याच्यासोबत फोटो काढून तुम्हाला काही दहशत निर्माण करायची का? नेत्यांसोबत फोटो काढून का दहशत निर्माण करायची आहे की फलाण्या फलाण्या आमदार खासदार नेत्यासोबत माझा फोटो आहे, उद्यापासून तुम्ही मला भ्या, मला भ्यायचं उद्यापासून, कारण की माझा त्या नेत्यासोबत फोटो आहे म्हणून. सांगा ना, तुम्हाला दहशत निर्माण करायची का? हं? ते तरी सांगा, आम्ही तुम्हाला भिवू, बाबा फलाण्या फलाण्याचा अमुक अमुक नेत्यासोबत फोटो आहे म्हणून, असं आम्ही भिवून वागू. सांगा, असं काही आहे का? दहशत निर्माण करायची तुम्हाला? अरे फोटो ठेवायचा यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाला फोटो ठेवायचा आहे तर आपल्या ज्यानं ही दुनिया दाखवली या, ज्यानं आपल्याला एवढा मोठा टोणगा केलंय, जन्माला आणलं घातलंय, त्या मळक्या कपड्यातल्या बापाचा फोटो ठेवा फेसबुक, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपला ठेवा त्याचा फोटो आणि कॅप्शनमध्ये लिहे, हे माझा बाप आहे म्हणून कॅप्शनमध्ये, आणि हॅशटॅग टाक, बाप बाप असतोय, बापाचा नाद नाही करायचा, टाक हॅशटॅगमध्ये. आणि एक गोष्ट सांगू का, ज्या दिवशी हे तुझा बाप हे कुणाच्या दुसऱ्याच्या मोबाईलवर जर बघल, हे माझ्या पोरानं दुसऱ्याच्या मोबाईलवर माझा फोटो टाकलेला, त्या दिवशी त्याच्या डोळ्यातून खळकून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. पाणीच येणार त्याच्या डोळ्यातून. पण ते ठेवायचं नाही ना आपल्याला. तिथं आपली इज्जत जाती या. त्या माळक्या कपड्याचा फोटो ठेवल्यामुळं इज्जत जाती या. मग तिथं आपल्याला आपलं इम्प्रेशन कमी होईल, इज्जत जाईल, त्यामुळं ते कशाला ठेवायचा या? हे नेत्याचा ठेवायचा. आणि तुम्हाला कोण म्हणलं नेत्याचा फोटो ठेवल्यामुळं तुमची इज्जत वाढती या? फक्त ज्याने ठुलाय नेत्याचा फोटो, फक्त त्यालाच वाटतं मी लय भारी या, त्यालाच फक्त वाटतं मी लय भारी या. पण वागा तुला तुझे इतका तुच्छ माणूस कुणीच नाही. हे बघणारे लोक एकदम नीच दर्जाचं समजित येतं, लय बेकार बोलतेत मागून. हां, फक्त तुझ्या तुझ्या जीवाला वाटतं असेल भारी, नाही समध्यात बत्तर तू. तुम्ही म्हणताल लोक सांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण, तसं नाही. मी माझ्या बापाचा फोटो मी फेसबुक, व्हॉट्सअप आणि इंस्टाला टाकीत नसतोय, तर माझ्या बापाचा फोटो मी माझ्या मेन इव्हेंटमध्ये माझ्या चॅनलवर माझ्या पाठीमागं टाकलेला आहे. हां, कळालं का? पाठीमागं का टाकला आहे? सदैव तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीमागं राहू द्या म्हणून माझ्या पाठीशी राहू द्या. पुन्हा तुम्ही म्हणाय नको लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण, कोरडे पाषाण नाही. तर ठेवायचा फोटो तर आपल्या बापाचा ठेवा, नेत्या फित्याचा काही ठेवायचा नाही, कुणाचा दुश्मन आहेत ते आपले. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि कुणाला राग यायला नको.